मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच तीन फेब्रुवारीचा भाग खूपच महत्त्वाचा ठरतो. आजचा पूर्ण एपिसोड कोर्टरूम ड्रामावर आधारित आहे आणि अनेक धक्कादायक वळणं पाहायला मिळतात. अशाच रोज मालिकेचे अपडेट्स आणि रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. एपिसोडची सुरुवात अर्जुनपासून होते. अर्जुन इन्स्पेक्टर सावंतांना विचारतो की नागराज किल्लेदार आज कोर्टात हजर होणार का? रविराज स्पष्टपणे सांगतो की कोणत्याही परिस्थितीत नागराजला जामीन मिळता कामा नये. पण इन्स्पेक्टर सांगतात की नागराज स्वतःला निर्दोष असल्याचं सांगत वकील शोधतोय. हे ऐकून रविराज प्रचंड चिडतो. याचवेळी अर्जुनला एक महत्त्वाची माहिती मिळते. दोन दिवसांपूर्वी महिपत शिखरेला विशाखा प्रभू नावाची वकील भेटायला आली होती. रजिस्टर तपासल्यावर ते नाव नोंदलेलं असतं. अर्जुन विचारात पडतो, कारण त्यांच्या ओळखीच्या वर्तुळात अशी वकील नाही. इथेच प्रेक्षकांना शंका येते की हा वेषांतराचा प्रकार असू शकतो. इकडे अस्मिता सचिनचा ट्रॅक दाखवतात. अस्मिता काळजीने सचिनला फोन करते, पण तो मुद्दाम फोन उचलत नाही. नंतर कॉल बॅक करून आजारी असल्याचं नाटक करतो. अस्मिता जरी रागात असली तरी तिची काळजी स्पष्ट दिसते. मात्र सचिन मनातल्या मनात स्वतःचा डाव यशस्वी होत असल्याचा आनंद घेत असतो. अशा ट्विस्टने भरलेल्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा कथा नागराजकडे वळते. जेलमधून त्याला वकील शोधण्यासाठी बाहेर काढलं जातं. तो अनेक वकिलांना फोन करतो, पण कोणीही केस घ्यायला तयार नसतं. शेवटी भालेराव नावाचा वकील केस घ्यायला तयार होतो, पण अट घालतो, कोर्टात नागराजने एक शब्दही बोलायचा नाही. कोर्टात सुनावणी सुरू होते. नागराजचा वकील त्याला प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून मानतो आणि जामिनाची मागणी करतो. त्यानंतर अर्जुन जोरदार युक्तिवाद करतो. तो सांगतो की नागराजने बावीस वर्षांपूर्वी कट रचला होता आणि सुमनचं अपहरण केलं होतं. फोन लोकेशन आणि व्हिडिओ पुरावे कोर्टात सादर केले जातात. मात्र नागराजचा वकील फारच चतुर निघतो. तो हे सगळे पुरावे फेक किंवा एडिटेड असू शकतात असा दावा करतो. लोकेशन बाबतही तो वेगळाच अर्थ लावतो. जज अर्जुनला थेट विचारतात, ठोस पुरावा आहे का? तेव्हा अर्जुन सुमनला साक्षीसाठी बोलावतो. घाबरलेली सुमन धीर एकवटून सगळं सत्य सांगते. नागराजने तिला किडनॅप केल्याचं आणि सगळं कबूल केल्याचं ती स्पष्टपणे सांगते. नागराजचा वकील उलटतपासणी करत दबावाचा आरोप करतो, पण सुमन ठाम राहते. जर तुम्हाला असे डिटेल रिव्ह्यू आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. एपिसोड शेवटी मोठ्या टेन्शनवर संपतो. एवढे पुरावे असूनही नागराज कसा सुटतो हा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात राहतो. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये अर्जुन नागराजला बजावतो, एका गुन्ह्यातून सुटलास पण सगळ्यांतून नाही. एकूणच आजचा भाग महत्त्वाचा होता. पुढच्या भागात काय होणार, नागराजवर आणखी कोणता गुन्हा सिद्ध होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तोपर्यंत मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील अपडेटसाठी पुन्हा भेटूया. अशाच रोज व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.